नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
गणेश उत्सवानिमित्त आरती संग्रह व लालबागच्या राजाचा प्रसाद वाटप. गणपती उत्सवाचे औचित्य साधून संग्राम जगताप मित्र परिवार यांच्या वतीने भक्तिमय उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये गणपतीच्या जास्तीत जास्त आरत्या असणारा आरती संग्रह तसेच लालबागच्या राजाचा प्रसाद भाविकांना वाटप करण्यात आला. लालबागच्या राजाला भेट देण्याची असंख्यांची इच्छा पूर्ण न झाल्याने किमान प्रसाद मिळावा या उद्देशाने हा उपक्रम विशेष ठरला. सर्वेश्वर मंदिरापासून श्रीनिवास संकुल, दाभाडे वस्ती, श्रीरंग विहार, हॅपी कॉलनी, म्हाडा, भंडारा दर्शन कॉलनी, सद्गुरू कॉलनी, नानाभालेराव कॉलनी, मानसनगरी, दाभाडे नगर, प्रतीक नगर आयकॉनिक 1, आयकॉनिक 2, तपोधाम कॉलनी व यशवंत नगर परिसरामध्ये आरती संग्रह आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी उद्योजक संग्राम जगताप, अतुल पवार, राजेश बारणे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर केदारी, अनिल दाभाडे, सुधाकर मस्के, संकेत बनसोडे, संकेत धुमाळ, दादू सैंदाणे, विनू धुमाळ, प्रणव जगताप, महेंद्र सिंग, सुनील आगळे तसेच महिला प्रतिनिधी वंदना धुमाळ, कल्याणी जगताप, वैशाली लालगुडे, स्वाती हांडे आदी मान्यवर उपस्थित होते. भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून आले. हा उपक्रम परिसरात विशेष कौतुकास पात्र ठरला.
नमस्ते, गणपती बाप्पा मोरया. उद्या जे गणपतीचा महोत्सव चालू होणार आहे, या निमित्ताने आम्ही विचार केला की आम्ही दरवर्षी गणपतीचा महोत्सव फार जोरात करत असतो, पण यंदा आमच्या भावाचं मृत्यू झाल्या कारणाने आम्ही एक महिना पूर्ण होतोय, त्यामुळे आम्ही गणपतीचा फार सायलेंट करायचा विचार केला होता. पण तरीही आम्ही तो पैसे जे आम्ही वर्षभर पैसे गणपतीच्या कार्यक्रमासाठी जे जमा केलेले असतात ते गणपतीच्याच कार्याला उपयोगाला यावं या उद्देशाने आम्ही यावेळेस आरती संग्रह तयार करून सर्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत आरती संग्रह पोहोचावा आणि जास्तीत जास्त आरत्या आरत्या म्हणायची सगळ्यांना इच्छा असते, पण मोजक्याच आरत्या लोकांना माहिती असतात आणि त्या मोजक्याच आरत्या देवांसमोर म्हणल्या जातात आणि जास्तीत जास्त आरत्या आणि जास्तीत जास्त आरत्यांचं वाचन व्हावं लहान मुलांचं आणि आरत्या देवासमोर म्हणावं ह्यासाठी या उद्देशाने आम्ही आरतीचा संग्रह वाटप करण्याचा संदेश एक संकल्पना केली होती. आणि लालबागला जाण्याची फार इच्छा असते सर्वांची, पण लालबागला जाण्याची सर्वांना जमत नाही आणि त्याकरता कमीत कमी सर्वांच्या घरतोघरी लालबागच्या राजाचा प्रसाद पोचावा ही एक मनात संकल्पना होती. म्हणून ह्या सगळ्या विचार करून आम्ही आज रोजी गणपती बाप्पाच्या आदल्या दिवशी सगळ्यांच्या घरी गणपतीचा प्रसाद, लालबागच्या राजाचा गणपतीचा प्रसाद आणि आरती संग्रह जास्तीत जास्त घरांपर्यंत पोहोचावं हे मनात विचार होता आणि त्यासाठी त्यासाठी आम्ही विचार करत होतो आणि तसा आम्ही पूर्णपणे हे सक्सेस आमचं झालेलं असं आम्हाला वाटतं की आज सगळ्यांचे जवळजवळ फोन येतात की बाबा, आणि त्याच्यामध्ये आम्ही जवळजवळ हेल्पलाईनचे नंबर टाकलेले आहेत की जेणेकरून कोणी लेडीज घरात असते तर तिला काही प्रॉब्लेम आला किंवा साप आला काय आला तर सर्पमित्र भेटावं किंवा काय त्याचा नंबर भेटावं आणि किंवा ॲम्ब्युलन्सचा नंबर भेटावं किंवा शेवटची यात्रा जी असते मनुष्याची शेवटची अंतिम यात्रा, तर त्यासाठी ते रथाचा जो नंबर आहे तो सुद्धा आम्ही त्याच्यात टाकलेला आहे की कोणाची अडचण नाही हो, कोणी कोणाला प्रॉब्लेम नाही हो, सगळ्यात जास्तीत जास्त हेल्पलाईन नंबर बी पोहोचावं. हे सगळं करून आम्ही संग्राम भाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीने सर्व हा संकल्पना केलेली आणि ही सक्सेस केली. गणपती बाप्पा मोरया.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.